श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्यांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओचा विषय असणार आहे की घरातील महिला सारखी आजारी का पडते, यासाठी कोणते रिझन आहेत आणि हे रिझन जर तुम्हाला व्यवस्थितरित्या समजले तर नक्कीच अशा गोष्टी जर तुमच्या घरामध्ये असतील तर त्या तुम्ही बदलवण्याचा प्रयत्न कराल, ज्याच्यामुळे तुमच्या घरातील जी स्त्री आहे, देवी आहे, महिला आहे तर तिला याचा खूप चांगला फायदा होईल आणि ती वारंवार आजारी पडणार नाही आणि त्याच्यामुळे तुमचं घर व्यवस्थितरित्या ती सांभाळू शकेल. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा, आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर बघा, घरातील कुटुंबातील संपूर्ण जबाबदाऱ्या ज्या आहेत, जसं की स्वयंपाक असेल, लहान मुलं असतील किंवा मोठे मुलं असतील तरीसुद्धा त्यांचं स्कूल असेल, बाकीच्या खूप साऱ्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या एकट्या महिलेवरती असतात. म्हणजे आपण बोलतो की पुरुषांनासुद्धा तितक्या जबाबदाऱ्या झेलाव्या लागतात, हो, पण तरीसुद्धा महिलांच्या ज्या जबाबदाऱ्या असतात म्हणजे त्यांच्या आजारपणामध्ये सुद्धा त्यांना त्या पार पाडाव्या लागतात किंवा मग इतरही काही कारणास्तव त्यांना कंटिन्युअसली आपल्या कामामध्ये बिझी राहावं लागतं आणि तेव्हाच त्यांची कामं जी आहेत ती पूर्ण होतात. परंतु बऱ्याच वेळा असं होतं की एखाद्या घरातील स्त्री कायम आजारी असते, तर याच्यासाठी काय कारणं असतात आणि त्यांचे उपायसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सर्वात पहिलं म्हणजे की ज्या घरामध्ये दक्षिण दिशेला डोकं करून झोपलं जातं तर अशा वेळी घरातील महिला म्हणजे जी महिला दक्षिण दिशेकडे डोके करून झोपते तर ती महिला वारंवार आणि सतत आजारी पडत असते. त्याच्यामुळे आपण ही दक्षिणेकडे डोकं करून झोपण्याची सवय जी आहे ती मोडायची आहे. पूर्व पश्चिम या दोन दिशांना आपण डोकं पाय करून झोपू शकतो, परंतु दक्षिण दिशेकडे डोकं करून आपण झोपायला नाही पाहिजे. याच्यामुळे आपला फायदा होणार आहे की आपल्याला जे आजार आहेत ते लवकर उद्भवत नाही किंवा होत नाहीत. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे घराचा रंग. आता घराचा जो रंग आहे आपल्या घरामध्ये, संपूर्ण घरामध्ये पूर्ण भिंती ज्या आहेत त्या जरी तुमच्याकडे वेगवेगळ्या रंगाच्या असल्या तरीसुद्धा कधीही गडद रंग घरामध्ये असू नयेत. म्हणजे एकदम डार्क निळा किंवा डार्क लाल किंवा मग अगदीच कुठला तरी डार्क असा कलर तुम्ही घरामध्ये देऊ नका. याच्यामुळे सुद्धा घरातील स्त्रीच्या शरीरावरती, आरोग्यावरती याचा परिणाम होत असतो. त्याच्यामुळे आपण घराला कलर देताना नेहमी लिंबू कलर किंवा फेंट येलो कलर जो असतो किंवा मग थोडासा ऑरेंज परंतु तो सुद्धा फेंट असे कलर जे आहेत किंवा व्हाईट असे कलर आपण घरासाठी निवडावेत. घरातली कोणतीही भिंत जी आहे ती अगदी डार्क निळी किंवा डार्क लालसर अशा रंगाची आपण निवडू नये. हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळे घरातील स्त्री आजारी पडू शकते, आजारी राहू शकते. त्याच्यानंतर पुढचा पुढची जी गोष्ट आहे की जी चुकीची असू शकते आपल्या घरामध्ये, उत्तर पूर्व जी दिशा आहे तर त्या दिशेला आपलं टॉयलेट नसावं. म्हणजे उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य जी ईशान्य कोपरा जो आहे तर त्या दिशेला आपलं टॉयलेट नसावं. याच्यामुळे सुद्धा घरातील स्त्री आजारी पडू शकते, तिला वारंवार त्रास होऊ शकतो. ईशान्य दिशा जी आहे ती देवतेची आहे आणि तिथे फक्त देवघर असावं. जर तुम्हाला देवघर ठेवणं शक्य नसेल, त्या ठिकाणी व्यवस्थित अशी जागा नसेल तर तुम्ही ती जागा जी आहे ती मोकळी सोडा, परंतु त्या ठिकाणी कधीही टॉयलेट नसावं, टॉयलेट किंवा बाथरूम नसावं की जेणेकरून त्याचा वाईट परिणाम आपल्या संपूर्ण कुटुंबावरती होत असतो. त्याच्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट आहे, घराचा जो मध्यभाग असतो तर तिथे कधीही जड वस्तू आपण ठेवू नये. जड वस्तू ज्या असतात त्या शक्यतो कडेला ठेवाव्यात आणि जर तुम्ही मध्यभागी जर एखादी जड वस्तू ठेवत असाल तर ती शास्त्रानुसार अयोग्य आहे. त्याच्यामुळे घराच्या मध्यभागी जड वस्तू ठेवू नका. आपण जसं म्हणतो की आपल्या हॉलमध्ये गेल्यानंतर टिपॉय असतो आपला, तर तुम्ही टिपॉय ठेवू शकता, तितकी हलकी वस्तू ठेवू शकता किंवा मग टिपॉयवरती छान अशी सुंदर सकारात्मक ऊर्जा देतील अशी फुलं आपण टिपॉयवरती ठेवू शकतो. परंतु बाकीच्या ज्या जड वस्तू असतात त्या अगदीच घराच्या मध्यभागावरती ठेवू नये. त्याचबरोबर महिलांना जर वारंवार आजारी पडत असतील, सकारात्मक ऊर्जा त्यांची कमी पडत असते, तर अशा वेळी काय करायचं आहे की पूर्व दिशेला तोंड करून जास्तीत जास्त दिवसातला वेळ घालवायचा आहे. ज्याच्यामुळे तुम्ही जर पूर्व दिशेला तोंड करून ब बसत असाल तर त्याच्यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होत असते आणि आपलं आजारपणसुद्धा कमी होत असतं. त्याचबरोबर घरातील महिला म्हटलं की तिचं ब संपूर्ण काम जे आहे ते घरामध्ये येतं, परंतु बाहेरची जी हवा आहे किंवा बाहेरचं जे वातावरण आहे ते तिला कधी बघायला मिळत नसेल तर अशा वेळी काय करायला पाहिजे, सकाळ संध्याकाळ तुम्ही वॉकला जाऊ शकता किंवा मग तुम्ही बाकीच्या गोष्टी भाजी वगैरे खरेदी म्हणा अशा गोष्टींसाठी थोडासा वेळ द्यायला हवा की जेणेकरून तुमचं स्वतःचं मन बाहेर रमेल आणि बाहेरचं जे वातावरण आहे ते सुद्धा आपल्याला सूट व्हायला सुरुवात होईल. नाहीतर मग काय होतं, अचानकपणे आपण कधीतरी बाहेर गेलो की आप आपलं डोकं दुखतं, आपल्याला सवय नसते, कारण वारंवार आपण घरामध्ये राहतो, घरातली कामं करतो, घरामध्ये अगदी व्यवस्थितरित्या सर्व करतो, परंतु बाहेर गेलं की आपल्याला या गोष्टींचा त्रास व्हायला सुरुवात होते. त्याच्यामुळे आपण बाहेरसुद्धा दिवसभरातून थोडा अर्धा तास पाऊण तास का होईना, परंतु महिलांनीसुद्धा बाहेर राहायला हवं, बाहेर जायला हवं. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच जणांना अशी सवय असते की रात्रीच्या वेळी घरातल्या सर्व भिंती ज्या आहेत म्हणजे सर्व लाईट्स ज्या आहेत त्या ऑफ करून झोपायच्या. जर तुम्ही सर्व लाईट्स ऑफ करून झोपत असाल तर आपल्या सर्व भिंती ज्या आहेत त्या काळ्या दिसायला लागतात आणि याच्यामुळे सुद्धा घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो आणि त्याचा परिणाम महिलांवरती त्याचबरोबर संपूर्ण कुटुंबावरती सुद्धा होत असतो. त्याच्यामुळे आपण रात्रीच्या वेळी संपूर्ण लाईट्स ज्या आहेत घराच्या त्या बंद करून झोपू नका. जे झिरोचे बल्ब मिळतात तर ते तुम्ही घेऊ शकता. किमान बेडरूममध्ये तरी छोटासा बल्ब जो आहे तो आपण लावायचा आहे. याच्यामुळे सुद्धा आपल्या घराचा वास्तुदोष कमी होतो आणि त्याच्यामुळे घरातल्या स्त्रीला कोणत्याही प्रकारची बाधा होत नाही. त्याचबरोबर घरामध्ये रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ पूजा होणं महत्त्वाचं असतं. जर शक्य नसेल तर किमान दिवा तरी लावणं महत्त्वाचं असतं, कारण देवी देवतांचं स्वरूप जर आपल्या घरामध्ये निर्माण करायचं म्हटलं तर महिलेला एवढी तसदी तर घ्यावीच लागणार आहे आणि सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये आपण या गोष्टी ज्या आहेत त्या करू शकतात. आता वारंवार उपाय करूनही किंवा काही गोष्टी करूनही घरामध्ये जर सतत आपल्या आजारपण असेल, आजारी व्यक्ती असतील तर अशा वेळी तुम्ही तुमची अगदी लहान मुलं असतील, मोठी माणसं वारंवार आजारी पडत असतील तर अशा वेळी तुम्ही एक उपाय आपल्या घरामध्ये रोज करत चला, ज्याचा खूप फायदा होईल आपल्याला. ते म्हणजे कापूर जाळा. जर कापूर जाळूनही तुम्हाला फरक पडत नसेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे लोबान. तर असा लोबान आपल्याला कुठे मिळेल की आपलं आपण जिथे देवांचं जे साहित्य घेतो त्या त्या दुकानामध्ये आपल्याला हे लोबान मिळतं. तर दिसायला थोडंसं काळं मीठ वगैरे असायचं पहिल्या काळामध्ये, तर त्याप्रमाणे असतं. तर ती पुडी जी आहे ती घेऊन यायची आणि स सलग चाळीस दिवस आपल्याला लोबांचा धूर आपल्या घरामध्ये करायचा आहे. देवघरामध्ये केला तरीही चालेल किंवा मग देवघरासमोरून घेऊन धूर करून सगळीकडे घरामध्ये फिरवायचं आहे. असं सलग तुम्ही जर चाळीस दिवस करत असाल तर तुमच्या घरातला आजारपण पुन्हा लवकर येणार नाही आणि लवकर घरातील व्यक्ती ज्या आहे त्या आजारी पडणार नाही. हा उपाय जो आहे तो प्रत्येकाने करू शकता. म्हणजे घरातील अगदी मोठी मुलं असतील त्यांना जरी सांगितलं की लोबान जाळायचं आहे तरीसुद्धा हरकत नाही, परंतु हा सलग चाळीस दिवस हा उपाय तुम्ही केला तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.